नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 18 महिन्यांच्या DA/DR थकबाकीची गणना अशी मोजली जाईल. तुमची थकबाकी किती असेल जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सरकारने 18 महिन्यांची DA/DR थकबाकी जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. ही थकबाकी जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीसाठी आहे. या कालावधीत कोविड-19च्या महामारीमुळे DA आणि DR मधील वाढ थांबवण्यात आली होती. आता ही थकबाकी देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. DA आणि DR थकबाकीची गणना. DA आणि DR थकबाकी मोजण्याची चरण दर चरण पद्धत येथे आहे. मूळ वेतन किंवा पेन्शन माहिती. सर्वप्रथम तुमच्या मूळ वेतन किंवा पेन्शनची रक्कम जाणून घ्या. ही रक्कम आहे ज्यावर DA आणि DR ची गणना केली जाईल. DA/DR वाढीची माहिती. 18 महिन्यात DA/DR मध्ये एकूण 17% वाढ झाली आहे. ते खालीलप्रमाणे घडले. जानेवारी 2020 4%, जुलै 2020 3%, जानेवारी 2021 4%, जुलै 2021 3% आणि जानेवारी 2022 3%. प्रत्येक कालावधीसाठी थकबाकीची गणना दर 6 महिन्यांनी होते. DA/DR थकबाकी मोजण्याचे उदाहरण. DA/DR थकबाकीची गणना उदाहरणासह समजून घेऊ. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार दरमहा 50,000 रुपये आहे. जानेवारी 2020 ते जून 2020 6 महिने DA वाढ 4%, थकबाकी बरोबर 50,000 गुणिला 4% गुणिला 6 बरोबर 12,000 रुपये. जुलै 2020 ते डिसेंबर 2020 6 महिने DA वाढ 4%, 3% बरोबर 60%. थकबाकी आहे 50,000 गुणिला 60% गुणिला 6 म्हणजेच 21,000 रुपये. जानेवारी 2021 ते जून 2021 6 महिने DA वाढ 4%, 3%, 4% म्हणजेच बरोबर 11%. थकबाकी आहे 50,000 गुणिला 11% गुणिला 6 म्हणजे 33,000 रुपये एकूण थकबाकी. एकूण थकबाकी 12,000 प्लस 21,000 प्लस 33,000 म्हणजे 66,000 रुपये होते. DA आणि DR थकबाकीशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे. थकबाकीवरील कर. DA/DR थकबाकीवर प्राप्तिकर लागू होईल. हे तुमच्या एकूण वार्षिक उत्पन्नात जोडले जाईल आणि त्यानुसार कर आकारला जाईल. देय देण्याची पद्धत. थकबाकी एक रकमी दिली जाईल. ते थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जाईल. देय देण्याची तारीख. सरकारने अद्याप थकबाकी भरण्याची तारीख जाहीर केलेली नाही. याची घोषणा लवकरच केली जाईल. निवृत्तीवेतन साठी DR निवृत्तीवेतनधारकांना DA ऐवजी DR महागाई दिलासा मिळतो. त्याची गणना DA प्रमाणेच केली जाते. नवीन निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत NPS समाविष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांना DAची थकबाकी देखील मिळेल. DA DR थकबाकीचा आर्थिक परिणाम. DA DR थकबाकी भरणे हा कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी एक मोठा आर्थिक फायदा आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल. येथे काही महत्त्वाचे परिणाम आहेत. अतिरिक्त उत्पन्न. थकबाकी म्हणून मिळालेली रक्कम अतिरिक्त उत्पन्न असेल, जी विविध मार्गांनी वापरली जाऊ शकते. बचत आणि गुंतवणूक. अनेक लोक या रकमेचा वापर बचत किंवा गुंतवणुकीसाठी करू शकतात, ज्यामुळे भविष्यात आर्थिक सुरक्षा मिळेल. कर्जाची परतफेड. काही लोक या रकमेचा वापर त्यांच्या सध्याच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी करू शकतात, ज्यामुळे त्यांचे आर्थिक ओझे कमी होईल. मोठा खर्च. काही लोक या रकमेचा वापर घराची दुरुस्ती किंवा नवीन वाहन खरेदी यासारख्या बऱ्याच काळापासून टाळल्या गेलेल्या मोठ्या खर्चासाठी करू शकतात. आर्थिक घडामोडीमध्ये वाढ. थकबाकी भरण्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल, कारण त्यामुळे उपभोग आणि गुंतवणूक वाढेल. धन्यवाद.